नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, भारतीय संस्कृती सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यास शिकवते. सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. महर्षी कश्यप आणि देवमाता अदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला. तो दिवस म्हणजे माघ मासातील शुक्ल सप्तमी म्हणजेच रथसप्तमी. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला सात घोडे असतात, म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. सूर्यदेवाच्या रथाला असणारे सात घोडे सप्ताहातील सात वार आणि रथाला असणारी बारा चाके बारा राशी दर्शवतात. देव देवळात असल्यामुळे देवळाला महत्त्व प्राप्त होते, तसेच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचेही पूजन केले जाते. ज्या सूर्यामुळे अंधार नाहीसा होतो आणि चराचराला नवे तेज, नवे जीवन लाभते, त्या भास्कराची ही पूजा आहे. ही प्रकाशाची सूर्यदेवतेची पूजा आहे. या दिवशी सूर्योपासना करायची असते. भारतीय संस्कृती आणि हिंदू धर्म यात सूर्याच्या उपासनेला खूप महत्त्व आहे. चंद्राच्या उपासनेपेक्षा सूर्याची उपासना करणे अधिक श्रेष्ठ असते. सकाळी सूर्याला अर्घ्य देऊन त्याचे केवळ दर्शन घेतले की सूर्यदेवता प्रसन्न होते. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असेही म्हटले जाते. मकर संक्रांतीनिमित्त सुरू होणारे हळदी कुंकू समारंभ रथसप्तमी दिनी समाप्त होतात. चला तर मग जाणून घेऊया रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व, रथसप्तमीचे व्रत कोणी करावे, रथसप्तमी पूजा विधी आणि कथा. मित्रांनो, सूर्य सृष्टीचा जगतचालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. रथसप्तमी वर्षभरातील सप्तमींमधून श्रेष्ठ मानली गेली आहे. यामुळे रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा आराधना केल्याने सौभाग्य, आरोग्य, धन आणि संतान यांची प्राप्ती होते. तसेच सर्व रोगातून व पापातून मुक्तता होते. हे या व्रताचे फळ सांगितले गेले आहे. व्यक्तीच्या जन्मकुंडलीतील रवी जितका बलवान तितकी त्या व्यक्तीची जीवनशक्ती आणि रोगप्रतिकारक शक्ती उत्तम असते. ज्या व्यक्तीच्या राशींमध्ये सूर्य खालील बाजूस असतो, ज्या व्यक्तींना आरोग्यासंबंधित वारंवार समस्या येत असतात, ज्या व्यक्तींना शिक्षणामध्ये अडथळा येत असतो आणि ज्या दाम्पत्यांना मूल होण्यास अडथळा येत असतो त्यांनी रथसप्तमीचे व्रत अवश्य करावे. चला तर मग जाणून घेऊया रथसप्तमी पूजा विधी. महाराष्ट्रात प्रामुख्याने स्त्रिया हे व्रत करतात. षष्टीला एकभुक्त राहून व्रताचा संकल्प करतात. सूर्यपूजन करण्यासाठी सूर्योदयापूर्वी स्नान करावे.
छोट्या कलशातून सूर्याला अर्घ्य द्यावे. या दिवशी स्नानानंतर अर्घ्यदान केल्याने आयु, आरोग्य आणि संपत्ती प्राप्ती होते. रथसप्तमीच्या दिवशी तुळशीपुढे रांगोळीने किंवा चंदनाने पाटावर सात घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्यरथाचे चित्र काढावे आणि सूर्यनारायणाची पूजा करावी. त्याला तांबडी फुले वाहावीत. ओम सूर्याय नमः किंवा ओम गृणी सूर्याय नमः असा सूर्यदेवतेचा जप करावा. सूर्याला प्रार्थना करून गायत्री मंत्र किंवा सूर्यबीज मंत्राचा जप करावा. आदित्य हृदय स्तोत्र, सूर्याष्टकम किंवा सूर्यकवच यापैकी एखादे स्तोत्र भक्तिभावाने म्हणावे किंवा ऐकावे. अंगणात शेणाच्या गोवऱ्या पेटवून त्यावर एका मातीच्या बोळक्यात तांदूळ, साखर व दूध घालून शिजवावे. दूध उतू जाईपर्यंत तापवावे, म्हणजेच अग्नीला समर्पण होईपर्यंत ठेवावे. त्याचाच देवाला नैवेद्य दाखवावा. त्यानंतर उर्वरित दुधाचा प्रसाद सर्वांना वाटावा. दुधात काही ठिकाणी तांदूळ घालून भात शिजवतात. दूध ज्या दिशेला उतू जाईल त्या दिशेकडे आपले कार्यक्षेत्र विस्तारून भरभराट होते असे मानले जाते. या दिवशी सूर्याला दीपदान देण्याचे देखील महत्त्व आहे. या दिवशी गरिबांना अवश्य दान करावे. रथसप्तमीच्या दिवशी कुठलेही व्यसन करू नये. तसेच या दिवशी मीठ खाऊ नये. अळणी व्रत केल्याने व्रताचे फळ अनेक पटीने वाढते असे सांगितले गेले आहे. रथसप्तमीला ज्याप्रमाणे धार्मिक महत्त्व आहे त्याचप्रमाणे वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. रथसप्तमीच्या दुसऱ्या दिवसापासून प्रतिदिन सूर्याला प्रार्थना करावी. सूर्याकडून आरोग्याची कामना करावी, म्हणजेच सूर्योपासना करून आरोग्य मिळवावे असे शास्त्रवचन आहे. सूर्याचे तेज आपल्या अंगी यावे म्हणून सूर्योपासना करावी. सर्वांग सुंदर व्यायाम म्हणून सूर्यनमस्कार घालावेत, त्यामुळे उत्तम आरोग्य प्राप्त होते. समर्थ रामदास स्वामींनी सांगितलेले साष्टांग सूर्यनमस्कार जर नियमितपणे घातल्यास शरीरबळ, मनोबळ आणि आत्मबळ वाढण्याचे सामर्थ्य प्राप्त होते. मित्रांनो, उगवत्या सूर्याकडे पाहून त्राटक केल्याने डोळ्यांची क्षमता वाढते आणि नेत्रज्योत अधिक प्रबळ होतात. या दिवशी सूर्याची किरणे अंगावर पडल्याने आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. सूर्याच्या किरणांमुळे शारीरिक दुर्बलता, हाडांचा कमकुवतपणा, सांधेदुखी, त्वचेचे विकार दूर होतात. सूर्यामुळे वातावरणातील सूक्ष्म जीवाणूंचा नाश होतो, ज्यामुळे घाणीचा, दुर्गंधीचा नाश होतो आणि आपल्याला चांगले आरोग्य लाभते. म्हणूनच ज्याला चांगले आरोग्य पाहिजे त्याने सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करून सूर्याला अर्घ्य देऊन प्रतिदिन नमस्कार करण्याचा निर्धार केल्यास त्या व्यक्तीचे आरोग्य उत्तम राहते. मित्रांनो, या दिवशी केलेल्या उपायांमुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात आणि आपल्या घरी सुखसमृद्धी नांदते. तर या दिवशी विवाहित महिलांनी एक उपाय केल्याने पतीचे आयुष्य वाढते, आपल्या घराची भरभराट होते, संकटे समस्या सर्व दूर होतात व आपल्याला धनप्राप्ती देखील होते. मित्रांनो, रथसप्तमीच्या दिवशी विवाहित महिलांनी एक मूठ तांदूळ घेऊन ते आपल्या घरात एका ठिकाणी ठेवायचे आहेत. हे तांदूळ कुठे आणि कसे ठेवायचे त्याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, रथसप्तमीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे सकाळी देवपूजा करत असताना किंवा संध्याकाळी दिवा लावताना विवाहित महिलांनी आपल्या देवघरात एका वाटीत तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या वाटीतील तांदूळ आपण आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये घ्यायचे आहेत आणि आपली मूठ बंद करून आपल्या घरावरती किंवा आपल्यावरती कोणते संकट असेल किंवा आपल्या काही इच्छा असतील, काही मागणे असेल ते सर्व आपण बोलून दाखवायचे आहे. त्यानंतर ते तांदूळ आपण पुन्हा ज्या वाटीतून घेतले त्या वाटीत परत ठेवून देवघराजवळच ठेवावे. रात्रभर ते तांदूळ तिथेच ठेवून द्यायचे आहेत आणि सकाळी उठून देवघरात नमस्कार करून पूजा करून ते तांदूळ आपल्याला गरजू व्यक्तीला दान करायचे आहेत अथवा ते पक्ष्यांना खाऊ घालावे, परंतु ते तांदूळ घरात ठेवू नये. तुम्हाला वरील कोणत्याच गोष्टी जमत नसतील, म्हणजेच कोणाला दान करता येत नसेल, पक्ष्यांनाही खाऊ घालता येत नसेल तर ते तांदूळ तुम्ही वाहत्या पाण्यात सोडून दिले तरी चालतील. मित्रांनो, हा उपाय रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही नक्की करा. याचे उचित फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आपल्या पतीच्या उन्नतीसाठी मागितलेले मागणे पूर्ण होईल. चला तर मग बघूया रथसप्तमीची पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्ण यांचा मुलगा शांब याला आपल्या शारीरिक ताकदीवर खूप गर्व होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटण्यास आले होते. दुर्वास ऋषी हे अत्यंत रागीट होते. हे श्रीकृष्णाच्या मुलाला माहीत नव्हते. दुर्वास ऋषी हे नेहमी खूप तप करत असत. यावेळी पण ते खूप दिवसांच्या तपानंतर श्रीकृष्णास भेटावयास आले होते. दुर्वास ऋषी यांचे शरीर तपामुळे खूप कमजोर झाले होते. ते बघून श्रीकृष्णाचा पुत्र त्यांचे कमजोर शरीर बघून त्यांना हसला.
जेव्हा तो का हसतो याचे कारण दुर्वास ऋषींना समजले तेव्हा आधीच रागीट असलेल्या दुर्वासांना त्याचा अतिशय राग आला आणि त्यांच्या स्वभावानुसार त्यांनी त्याला शाप दिला, तुझे शरीर कुष्ठरोगी होईल. आणि त्याचा लगेच त्याच्या शरीरावर असर सुरू झाला. अनेक वैद्यांनी त्याची चिकित्सा केली पण फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितले. वडिलांची आज्ञा मानून शांब याने सूर्य आराधना केली आणि काही दिवसांनी त्याचा रोग बरा झाला. तेव्हापासून या दिवसाला धार्मिक महत्त्व प्राप्त झाले. विश्वाला प्रकाश देणाऱ्या या सूर्यदेवतेत गर्वाचा अभाव आहे. याच्या उपासनेमुळे व्यक्तीचा विकास होतो, मन, बुद्धी, शरीर विकसित होते. अशा या कर्मयोगी निरपेक्षपणे आपले कर्तव्य बजावणाऱ्या सूर्याला वंदन करण्याचा, त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा रथसप्तमी हा एक महत्त्वाचा दिवस आहे. अनेक रोगांचा नाश करून आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण करणाऱ्या या सूर्याला कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.